मी एक गौराईचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. दिवस उगवला ठाण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला. दिवस उगवला ठाण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला. मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला, पदर माझ्या खांद्याला, पदर माझ्या खांद्याला. पंचमीच्या सणाला बंधू आल्या तनियाला. पंचमीच्या सणाला बंधू आल्या तनियाला, बंधू आल्या तनियाला. राजा नाही बाया, राजा नाही बाई जायाला. बंधू आल्या तनियाला, राजा नाही बाई जायाला, राजा नाही बाई जायाला, राजा नाही बाई जायाला. ह्या घरचा उंबरठा कधी बाई सुटल, ह्या घरचा उंबरठा कधी बाई सुटल. बाप माझा विठ्ठल कधी मला भेटल, बाप माझा विठ्ठल कधी मला भेटल, कधी मला भेटल. दिवस उगवला ठाण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला. दिवस उगवला ठाण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला. मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला. मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला, पदर माझ्या खांद्याला, पदर माझ्या खांद्याला. बंधू आल्या तनियाला, गौरीच्या सणाला. बंधू आल्या तनियाला, गौरीच्या सणाला, गौरीच्या सणाला, गौरीच्या सणाला, गौरीच्या सणाला बाई राजा नाही मला जायाला. गौरीच्या सणाला बाई राजा नाही मला जायाला, राजा नाही मला जायाला, राजा नाही मला जायाला. आई माझी रुक्मिणी कधी ह्या घरचा उंबरठा कधी कधी बाई मला सुटल, ह्या घरचा उंबरठा कधी बाई मला सुटल, कधी बाई मला सुटल, कधी बाई मला सुटल. आई माझी रुक्मिणी कधी मला भेटल, आई माझी रुक्मिणी कधी बाई मला भेटल, आई माझी रुक्मिणी कधी बाई मला भेटल, कधी बाई मला भेटल.
दिवस उगवला ठाण्याला चंद्रभागेच्या कोण्याला, दिवस उगवला ठाण्याला चंद्रभागेच्या कोण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला. मी पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला, मी पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला, पदर माझ्या खांद्याला. आणि दसऱ्याच्या सणाला बंधू आल्या तनियाला, दसऱ्याच्या सणाला बंधू आल्या तनियाला, बंधू आल्या तनियाला, बंधू आल्या तनियाला, बंधू आल्या तनियाला, रजा नाही बाई मला जायाला, बंधू आल्या तनियाला, रजा नाही बाई मला जायाला, बंधू आल्या तनियाला, रजा नाही बाई मला जायाला, रजा नाही बाई मला जायाला, रजा नाही बाई मला जायाला. ह्या घरचा उंबरठा कधी बाई सुटल, ह्या घरचा उंबरठा कधी बाई सुटल. भाव माझा कुंडलिक कधी मला भेटल, भाव माझा कुंडलिक कधी मला भेटल, भाव माझा कुंडलिक कधी मला भेटल, भाव माझा कुंडलिक कधी मला भेटल. दिवस उगवला ठाण्याला चंद्रभागेच्या कोण्याला, दिवस उगवला ठाण्याला चंद्रभागेच्या कोण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला. मी पाहते चंद्राला पदर माझा खांद्याला, मी पाहते चंद्राला पदर माझा खांद्याला, पदर माझा खांद्याला, पदर माझा खांद्याला. दिवाळीच्या सणाला बाई बंधू आल्या तनियाला, दिवाळीच्या सणाला बाई बंधू आल्या तनियाला, दिवाळीच्या सणाला बाई बंधू आल्या तनियाला, बंधू आल्या तनियाला, बंधू आल्या तनियाला बाई रजा नाही मला जायाला, बंधू आल्या तनियाला बाई रजा नाही मला जायाला, रजा नाही मला जायाला, रजा नाही मला जायाला. ह्या घरचा उंबरठा कधी बाई सुटेल, ह्या घरचा उंबरठा कधी बाई सुटेल.
आणि बाई कधी मला भेटेल, बहीण माझी मुक्ताबाई कधी मला भेटेल, ह्या घरचा उंबरठा कधी बाई सुटेल, आणि बहीण माझी मुक्ताबाई कधी मला भेटेल, बहीण माझी मुक्ताबाई कधी मला भेटेल. दिवस उगवला ठाण्याला चंद्रभागेच्या कोण्याला, दिवस उगवला ठाण्याला चंद्रभागेच्या कोण्याला, दिवस उगवला ठाण्याला चंद्रभागेच्या कोण्याला. मी पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला, मी पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला, मी पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.